नाही आपल्या प्राची फॅशनमध्ये फक्त दोनशे रुपयाला
साडीचे कलर पण खूप मस्त आहे बघा. आपण दरवेळेला येतो अलग अलग साड्या दाखवतो.
आणि फक्त सहाशे नव्वद रुपयाला आपल्याकडे.
वाव. हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे पुन्हा prachi fashion dadar ईस्ट मध्ये. सुंदर सुंदर स्टॉक आलेला आहे नवीन. आपण दरवेळेला नवीन स्टॉकसाठीच येत असतो तुमच्यापर्यंत सर्व सर्व साड्या दाखवण्यासाठी. तर आपण या सगळ्या साड्या आता बघणार आहोत. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि जो नंबर पत्ता दिलेला आहे अडचण आल्यास फोन करा. Dadar ईस्ट प्राची फॅशन मध्ये. तर आम्हाला आता नवीन नवीन कोणत्या साड्या आलेल्या दाखवा.
नमस्कार, मी विश्वास वरे, प्राची फॅशनच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आता आपला मान्सून धमाका सेल चाललेला आहे, त्यासाठी आपण ऑफरमध्ये काही साड्या आणलेल्या आहेत जे की तुम्ही पाहू शकता.
अच्छा
ब्रॉकेटमध्ये छान असं पॅटर्न आहे. हे मार्केटमध्ये तुम्ही पाहता चारशेच्या खाली कोणी देणार नाही. आपल्या प्राची फॅशनमध्ये फक्त दोनशे रुपयाला भरलेला, दोनशे रुपयाला भरलेला पदर आहे.
ओके, एक दोनशेला
पूर्ण साडीवरती डिझाईन आहे, पाहू शकता तुम्ही.
साडी अशी राहील, पल्लू असा लाईट कलर मध्ये,
आणि कलर पण पाहू शकता, यामध्ये तुम्हाला वीस पंचवीस कलर तुम्हाला पाहायला भेटतील. यामध्ये छान असं पॅटर्न आहे. कुणाला बसण्यासाठी गिफ्ट द्यायचं असेल तर सुंदर असं पॅटर्न आहे.
स्वस्तात स्वस्त सुरुवात.
आणि आणि सॉफ्ट फॅब्रिक आहे. फक्त प्राची फॅशनमध्ये तुम्हाला हे दोनशेच्या रेंजमध्ये अशी वस्तू तुम्हाला पाहायला भेटेल.
ओके
छान अशी. आणि ब्रॉकेटचा ब्लाऊज पण आहे, सुंदर असा भरलेला पदर आहे, पाहू शकता तुम्ही.
ओके,
सुंदर असं पॅटर्न आहे हे बघा.
म्हणजे खाली पूर्ण एक कलर मध्ये आणि कॉन्ट्रास्ट मध्ये पदर.
हां हां पदर असं पूर्ण ऑल ओव्हर साडीवरती साडी भरलेली आहे. त्यामुळे तुम्हाला डिझाईन अलग हवी असेल ती पण तुम्हाला पाहायला भेटेल. पाहू शकता चेक्समध्ये. हे पण पॅटर्न तुम्ही मार्केटमध्ये पाहू शकता,
वाव, ही तर नवीनच नवीनच आलेली बघा साडी ही.
तीनशे साडेतीनशेच्या रेंजमध्ये मार्केटमध्ये विकतात. आपल्या प्राची फॅशनमध्ये फक्त तुम्हाला हे दोनशे रुपयाला पडेल. आणि यामध्ये पण खूप सारे डिझाईन कलर्स खूप सारे तुम्हाला पाहायला भेटतील.
ओके,
एकदा प्राची हां दोनशेला सेलमध्ये आहे.
म्हणजे ही पण दोनशेला आणि ती पण दोनशेला आहे.
तीनशे साडेतीनशे रुपये साडीचा रेट आहे बाहेर, आपल्याकडे फक्त दोनशे रुपयाला.
अच्छा
आणि यामध्ये पण तुम्हाला पंधरा ते वीस डिझाईन अलग अलग येतील.
बघा सुंदर साडी.
कलर्स पण तुम्हाला प्रत्येक पॅटर्नमध्ये असे कलर छान छान कलर्स पण तुम्हाला यामध्ये पाहायला भेटतील.
ओके, आपण चार पाच सहा काढतोय, नंतर आल्यावरती भेट.
हे पण पाहू शकता तुम्ही, कडियाल पैठणीमध्ये, ओरा पैठणी पण बोलतात त्याला. छान असं पॅटर्न आहे.
ओके, आता पैठणीमध्ये.
हां, मार्केटला हजार रुपयाला दोन विकतात, एका एक फ्री.
म्हणजे हजार रुपयाला दोन, आपण एक चारशेला विकतो. आपली दोन साड्यांची प्राईस झाली आठशे रुपये, म्हणजे मार्केटपेक्षा खूप कमी प्राईस आहे, फक्त चारशे रुपयाला. आणि हां, आणि ह्यामध्ये तुम्हाला तीस प पंचवीस ते तीस कलर तुम्हाला यामध्ये पाहायला भेटतील.
कॉन्ट्रास्ट मध्ये
छान असे कलर कॉम्बिनेशन आहेत. आणि तुम्हाला गणपती नवरात्रीसाठी स्पेशल एक कलरचे हवे असतील तर यामध्ये तुम्हाला हा शंभर पन्नास पीस किती हवे असतील ना ते तुम्हाला यामध्ये भेटून जातील.
तर तेही भेटून जाते.
आणि कलर
नवीन नवीन साड्या आहे, स्क्रीनशॉट काढत राहा. म्हणजे कसं आहे, इथं आल्यावरती तुम्ही ह्या ज्या एवढ्या साड्या आहेत ते सगळे काढून दाखवू शकत नाही, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते. तर जी साडी बघणार त्याचे स्क्रीनशॉट काढा.
आणि आणि ही फक्त चारशे रुपयाला पडेल आपल्या प्राची फॅशनमध्ये. छान असं पॅटर्न आहे.
ओके,
आणि ह्यामध्ये तुम्हाला जसे कलर्स हवे तसे कलर तुम्हाला यामध्ये भेटून जातील.
मस्त.
अलग अलग कॉम्बिनेशन पण आहे, सुंदर असे कॉम्बिनेशन यामध्ये बघा, छान असे कलर कॉम्बिनेशन पण आहेत त्यामध्ये असे सुंदर असे.
तिकट
आणि त्यामध्ये पंचवीस ते तीस कलर तुम्हाला यामध्ये छान छान असे कलर्स.
कलरच भरपूर आहेत बघा, काही चान्सच नाही दुसरीकडे साडी बघायचा.
आणि असं नाही कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे, वरती मोराची बुट्टी पण दिलेली आहे छान अशी साडीवरती, गोंडा पल्लू आहे.
हो मस्त.
आणि एक कलरची डी हवे असतील ते पण तुम्हाला यामध्ये भेटून जातील.
ओके,
तर नक्की विजिट करा. चारशे रुपयाला तुम्हाला या मार्केटमध्ये कुठेही देणार नाही औरा पैठणी.
स्वस्त आणि मस्त prachi fashion मध्ये,
पाहू शकता तुम्ही साऊथ सिल्कमध्ये छान असं पॅटर्न आहे, मोराची डिझाईन साडी पण पाहू शकता तुम्ही कॉपर जरीमध्ये, साऊथ सिल्कमध्ये कॉपर जरीमध्ये कॉपर जरी आहे पदरावरती पाहू शकता.
साऊथ सिल्क मध्ये
कॉन्ट्रास्टचा पदर छान आहे, पूर्ण साडीवरती मोराची डिझाईन आहे. त्यामध्ये तुम्ही कलर्स पण पाहू शकता, छान असे कलर तुम्हाला दहा ते बारा कलर्स येतील यामध्ये, सुंदर असे कलर्स आहेत यामध्ये.
सुंदर कलर आहेत,
आणि यामध्ये डिझाईन तुम्हाला खूप सारे डिझाईन यामध्ये तुम्हाला नाही लाईट कलर हवे असतील लाईट कलर पण आहेत यामध्ये.
शक्यतो डार्क कलर आहेत का? अच्छा,
आता हे लाईट कलर्स आहेत, त्यामुळे डार्क कलर हवे असतील ते पण भेटतील.
म्हणजे पल्लू डार्क आहे, पल्लू मेन डार्क आहे बघा, तुम्हाला इथं पण दिसतोय.
पदर डार्क आहे.
तर प्रत्येक साडीचा पल्लू हा शक्यतो डार्क आहे आणि मध्ये लाईट कलर पण आहे.
आणि तुम्हाला ग नवरात्री गणपतीसाठी एक कलरची स्पेशल हवे असतील ते पण यामध्ये तुम्हाला भेटून जातील.
वाव, सुंदर.
आणि हे आपल्याकडे चारशे साडेचारशे पाचशेपासून तुम्हाला याची रेंज म्हणजे पाहायला भेटेल, जे की मार्केटमध्ये हजार बाराशेच्या रेंजमध्ये हे विकतात.
ओके,
आणि तुम्हाला गिफ्ट पॅकिंग हवे असेल तर ते पण छान असं गिफ्ट पॅकिंग केलेलं आहे, यावरती पाहू शकता तुम्ही, सुंदर असं कुणाला द्यायचं असेल तर.
तर बघा मस्त पैकी छान पॅकिंग आहे. साडीचे कलर पण खूप मस्त आहे बघा. आपण दरवेळेला येतो अलग अलग साड्या दाखवतो, पण
आणि ह्यामध्ये खूप सारे डिझाईन, पंधरा ते वीस डिझाईन तुम्हाला यामध्ये पाहायला भेटतील. आणि यामध्ये आपले चारशे पाचशेपासून तुम्हाला रेंज चालू आहे, जे की मार्केटमध्ये हेच पॅटर्न तुम्ही पाहायला चालतं हजार बाराशेच्या रेंजमध्ये विकतात. हं स्वस्तात स्वस्त.
स्वस्तात स्वस्त.
ते पण सॉफ्ट सिल्कमध्ये, हे पण हां हां साईज.
बोला, म्हणजे हे जे पोस्टर आहे हे पोस्टर पॅकिंग याच्या सहित प्रत्येक साडीवरती राहील.
आणि तुम्ही हे पण पॅटर्न एक पाहू शकता, सॉफ्ट सिल्कमध्ये छान असं पॅटर्न आहे, हे बघा.
पल्लू मस्त मल्टी कलर मध्ये आहे छान.
सुंदर असं पॅटर्न आहे.
वाव, ही कशामध्ये?
हे बघा पूर्ण साडीवर पानाची फुलं सॉफ्ट सिल्कमध्ये छान असा पदर दिलेला आहे, पाहू शकता तुम्ही.
सॉफ्ट सिल्क मध्ये.
आणि फक्त सहाशे नव्वद रुपयाला आपल्याकडे असे पॅटर्न तुम्हाला बघायचे असतील तर आपल्याकडे चारशे पाचशे पासून अलग अलग रेंजमध्ये तुम्हाला भेटून जातील.
वाव,
आणि यामध्ये
बघा अशी मस्तपैकी छान छान पल्लूवरती पण अलग अलग कलरची डिझाईन आहे, मध्ये मध्ये पण आहे फ्लावर मध्ये, स्वस्तात स्वस्त.
आणि त्या आणि कलर पण पाहू शकता, सुंदर असे कलर्स आहेत त्यामध्ये, छान छान असे कलर्स त्यामध्ये. आणि डिझाईन हवे असतील ना तर यामध्ये पण पंधरा वीस डिझाईन तुम्हाला पाहायला भेटतील, छान असे डिझाईन आहेत.
खरंच खूप मस्त साड्या आहेत बघा, तुम्हाला इथं आल्यावरती अजून भेटतील. आपण तर बघतोच आहेत कलर, आणि भेटणार आहे तुम्हाला फक्त prachi fashion dadar ईस्ट मध्ये सुंदर सुंदर साड्या.
आणि आपला सेल पंधरा ऑगस्ट पर्यंत आहे, तर लवकरात लवकर प्राची फॅशनला व्हिजिट करा, अशा छान छान साड्यांचा लाभ घ्या. आणि यामध्ये तुम्हाला डिझाईन तर खूप सारे डिझाईन बघायला भेटतील. आता व्हिडिओमध्ये आपण एवढे काय दाखवू शकत नाही, पण तुम्हाला खूप
मागची पण आपण monsoon sale ची काढलेली आहे, ती पण तुम्ही बघा आपल्या चॅनलवर, आणि आपण टाकतच राहू तुमच्यासाठी. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
आणि पॅटर्न पण पहा, फक्त सहाशे नव्वद रुपयाला प्राची फॅशनमध्ये. त्यामुळे तुम्हाला डिझाईन हवे असतील तर खूप साऱ्या डिझाईन आहेत यामध्ये, चारशे पाचशे सहाशे अलग अलग रेंजमध्ये तुम्हाला खूप सारी व्हरायटी यामध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. ह्याची तुम्ही मार्केट रेंज पाहायला जाल तर तुम्हाला आठशे नऊशेच्या खाली कुठेही तुम्हाला ही वस्तू अशी पाहायला भेटणार नाही, जी प्राची फॅशनमध्ये फक्त सहाशे नव्वद रुपयाला.
सुंदर
पाहू शकता तुम्ही तक्षशिला पॅटर्न, तक्षशिला पॅटर्न जे की आता खूप व्हायरल आहे, खूप ट्रे हां
सगळीकडे चालते, पूजा असो किंवा लेडीचे फंक्शन असो, ही साडी फेमस
आता सध्या खूप ट्रेंडिंगला चाललेली आहे तक्षशिला पैठणी पण बोलू शकता तुम्ही.
पैठणीमध्ये.
छान असं पॅटर्न आहे, पाहू शकता तुम्ही. आणि
स्टार्टिंग किती आहे?
हे आपल्याकडे फक्त सहाशे रुपयाला ओरिजिनल फॅ फॅब्रिक आहे, पाहू शकता तुम्ही.
वाव,
पदर पण पाहू शकता, सुंदर असा प पदर आहे. हे प्राची फॅशनमध्ये सेलमध्ये फक्त सहाशे रुपयाला आहे, जे की मार्केटमध्ये एका एक दोन फ्री अशा पंधराशेला विकतात, पंधराशे सोळाशेला विकतात.
हा पल्लू
आपण एक सहाशेला विकतो, दोन म्हणजे आपल्या बाराशेला झाल्या. मार्केटपेक्षा खूप कमी रेट आहे.
आणि monsoon sale मध्ये आहे लवकर, म्हणून स्वस्त स्वस्त भेटते आपल्याला.
आणि यामध्ये कलर्स खूप सारे कलर्स आहेत, व्हिडिओमध्ये एवढे दाखवू शकत नाही, त्यामुळे तुम्हाला ह्यामध्ये पण पंधरा ते वीस कलर तुम्हाला यामध्ये पाहायला भेटतील. पाहू शकता तुम्ही कलर्स वगैरे खूप छान असे कलर्स आहेत यामध्ये.
वाव, याच्यात येलो पण भेटतोय आपल्याला
आणि प्रीमियम क्वालिटी आहे, पाहू शकता तुम्ही, सॉफ्ट फॅब्रिक आहे एकदम ओरिजिनल आहे. तर नक्की एकदा प्राची फॅशनला व्हिजिट द्या. आणि तुम्हाला पुन्हा नव नवरात्री गणपतीसाठी एक कलरचे हवे असतील ते पण तुम्हाला यामध्ये भेटून जातील.
एक कलर मध्ये,
पन्नास शंभर पीस हवे असतील तर लवकरात लवकर आत्तापासूनच ऑर्डर द्या, तुम्हाला भेटून जातील.
फक्त डिझाईन वेगळी आहे.
वेगळी आहे त्यामध्ये. आणि जी मार्केट प्राईस तुम्ही पाहाल तर ही पण तुम्हाला पंधराशेला एका वीक अशा दोन फ्री, एका वीक दोन विकतात. आपल्या प्राची फॅशनमध्ये फक्त तुम्हाला सहाशे रुपयाला छान असं पॅटर्न आहे, गोल्डन जरी आहे पूर्ण साडीवरती.
वाव, खूपच मस्त शायनिंग आहे साडीला बघा,
दहा ते पंधरा कलर्स येतील यामध्ये आणि फक्त सहाशे रुपयाला एक कलरचे हवे असतील नवरात्री गणपतीसाठी.
किती सुंदर वाटतंय बघा.
ते पण तुम्हाला एक कलरचे हवे असतील ते पण तुम्हाला नवरात्री गणपतीसाठी ते पण भेटून जाते यामध्ये पन्नास शंभर पीस.
त्यात कलर भेटून जातील आल्यावरती.
त्यामध्ये हे पण पाहू शकता वेगळी डिझाईन विनाकारीमध्ये, थोडी तक्षशिलामध्ये वेगळं पॅटर्न आहे, पाहू शकता तुम्ही.
आणि त्याच्या बुट्ट्या पण मस्त कलर मध्ये आहेत.
कलरमध्ये आहेत त्यामध्ये.
पल्लू पण खूपच भारी आहे बघा.
बघा.
तक्षशिलामध्ये नवीन पॅटर्न, वर्क पण त्याच्यावरती एकदम सुंदर, खूप मस्त आणि शायनिंग आहे, लाईट वेट आहे, डिझाईन सुंदर आहे आणि त्याच्यावरती आपल्याला जे डॉट डॉट दिसत आहेत मस्तपैकी डिझाईनचे कलर मध्ये, त्याच्यामुळे गेटअप खूप मस्त आलेलं
छान अशी गोल्डन जरी आहे, पूर्ण साडीवरती गोल्डन जरीचं काम केलेलं आहे. बॉर्डर पण पाहू शकता तुम्ही, प्रीमियम क्वालिटी आहे. तर नक्की एकदा विजिट करा प्राची फॅशनला, लवकरात लवकर ते या आणि छान छान सेलचा असा लाभ घ्या. हे पण पाहू शकता तुम्ही सॉफ्ट सिल्कमध्ये सुंदर असं पॅटर्न आहे, सेल्फमध्ये पाहू शकता पूर्ण साडीवरती जरीचं काम केलेलं आहे, छान असं पॅटर्न आहे.
सेल्फमध्ये मस्त.
फक्त आठशे रुपयाला प्राची फॅशनमध्ये पाहू शकता तुम्ही. यामध्ये खूप साऱ्या डिझाईन आहेत, कलर्स हवे असतील तर छान छान
लाईट लाईट वेटच आहे, काही हेवी नाहीये. आपल्याला वर्क दिसतंय जरीचं, पण हेवी नाहीये. त्यात
प्रीमियम क्वालिटी आहे, ओरिजिनल फॅब्रिक आहे, लाईट वेट आहे, दिवसभर घाला कंटाळा येणार नाही असं पॅटर्न आहे. कलर्स पण पाहू शकता तुम्ही, सुंदर असे कलर्स आहेत यामध्ये, छान छान असे कलर्स तुम्हाला आठ ते दहा कलर्स तुम्हाला यामध्ये पाहायला भेटतील आणि छान असं पॅटर्न आहे, पाहू शकता.
ज्यांना सेल्फमध्ये पाहिजे असेल तर ही साडी मस्त आहे.
छान आहे अशी कॅरी करायला पण इझी आहे, छान असं पॅटर्न आहे. तर लवकरात लवकर प्राची फॅशनला विजिट करा, छान छान व्हरायटी आली. आणि मेन म्हणजे आपला सेल हा फ्रेश मालावरती सेल आहे, डिफेक्ट माल तुम्हाला मालावरती नाही आहे. आणि ही फक्त प्राची फॅशनमध्ये आठशे रुपयाला. यामध्ये तुम्हाला हां डिझाईन पण खूप साऱ्या डिझाईन यामध्ये तुम्हाला भेटून जातील, अलग अलग डिझाईन अलग अलग रेंजमध्ये तुम्हाला पॅटर्न भेटून जातील.
आठशे रुपयाला.
त्यामध्ये ही पण पाहू शकता तुम्ही पटोलामध्ये छान असं पॅटर्न आहे, सुंदर असं पॅटर्न पाहू शकता.
पटोलाच्या डिझाईन पण अलग अलग असतात दरवेळेला.
हां हां पटोलामध्ये
तर आपण पल्लू पण बघू.
छान असा पटोलाचा पटोलाचं काम केलं साडीवरती पाहू शकता तुम्ही.
वाव,
पदर पण पाहू शकता तुम्ही, सुंदर असा कॉन्ट्रास्ट पदर आहे, पूर्ण साडीवरती पटोलाचं काम केलेलं आहे.
मस्त सुंदर एकदम नजरेशील असा कलर दिसतोय आणि आता आपल्याला कलर तर भेटणारच आहे.
कलर तर भेटतील तुम्हाला, तुम्हाला एक कलरचे हवे असतील ते पण यामध्ये तुम्हाला पन्नास शंभर पीस किती हवे असतील ते पण तुम्हाला यामध्ये
बघा व्हाईट मध्ये पण तुम्हाला पटोलामध्ये भेटते,
कलर कॉम्बिनेशन व्हाईटवरती वेगळे ते पण तुम्हाला पाहायला भेटतील. हे बघा.
फक्त काठ वेगळे सगळ्यांचे.
आणि असं पॅटर्न पाहिजे असेल तर तुम्हाला आठशेपासून स्टार्टिंग आहे यामध्ये.
अच्छा,
एक कलरची हवे ते आम्ही एक कलरची ऑर्डर घेतली त्याचं पॅटर्न आहे तुम्हाला ते दाखवत आहे, पाहू शकता तुम्ही.
कोणाला कलर मध्ये अशी पाहिजे असेल तर असे पण भेटेल, व्हाईट मध्ये पाहिजे व्हाईट मध्ये पण भेटेल. खूप सुंदर कॉन्ट्रास्ट आहे बघा.
बघा.
हे कितीला बोलले?
फक्त आठशे रुपये प्राची फॅशनमध्ये. छान असं एक कलरचे हवे असतील ना नवरात्री गणपतीसाठी एक कलरचे
तर असे पण भेटेल. फक्त पल्लू तुम्हाला जर चेंज जसा पाहिजे असेल तसा भेटेल, हा कलर किंवा हा कलर.
त्यामध्ये
आल्यावरती तुम्ही तुमच्या आवडीचे जेवढे पाहिजे तेवढे कलर घेऊ शकता. व्हाईट असेल किंवा असे कलर मध्ये.
आणि क-, अजून यामध्ये कलर्स वगैरे तुम्हाला भेटून जातील.
मस्त.
कुठल्याही कलरमध्ये कलरचे हवे असतील ना ते पण तुम्हाला यामध्ये भेटून जातील नवरात्री गणपतीसाठी.
ओके.
आणि ओरिजिनल आहे फॅब्रिक, प्रीमियम क्वालिटी आहे, सॉफ्ट आहे. तर छान असं पॅटर्न आहे, पाहू शकता. लवकरात लवकर या तुम्ही प्राची फॅशनला. आणि त्यामध्ये हे एक पॅटर्न तुम्ही पाहू शकता, इंस्टाग्रामवरती खूप व्हायरल असलेली नारायणपेठ बॉर्डर, छान
आणि मेन म्हणजे हा कलरच जास्त झालेला आहे व्हायरल. हा कलर खूप जणांनी चॉईस पण केलेला आहे बघा.
सुंदर हा नारायणपेठ बॉर्डरमध्ये छान असं आता इंस्टाग्रामवरती खूप व्हायरल झालेला आहे, ट्रेंडिंगला चाललेला आहे.
नारायणपेठ मध्ये ना.
यामध्ये पण तुम्हाला पंधरा वीस कलर्स तुम्हाला यामध्ये छान असे कलर्स आहेत. आणि हे मार्केटमध्ये बावीसशे तेवीसशेला एका एक फ्री अशी विकतात दोन साड्या. आपण आठशे नव्वदला आठशे नव्वदला एक विकतो, म्हणजे पंध सोळा सतराशेपर्यंत आपण दोन साड्या विकतो.
ही कितीला? आठशे नव्वदला.
मार्केटपेक्षा खूप कमी रेट आहे. कलर्स पण पाहू शकता, फक्त आठशे नव्वद रुपयाला तुम्ही.
मस्त. लाईट पण आहे, डार्क पण आहे.
आणि सॉफ्ट फॅब्रिक आहे, पाहू शकता तुम्ही. छान असं पॅटर्न आहे, गोल्डन बुट्टीचं पूर्ण काम केलेलं आहे, नारायणपेठ बॉर्डर दिलेली आहे छान अशी, पाहू शकता. पदर पण पाहू शकता तुम्ही, कलर्स पण खूप सारे कलर्स यामध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. तर हे पण पाहू शकता तुम्ही, सॉफ्ट सिल्कमध्ये छान असं पॅटर्न आहे. पोस्टर पण पाहू शकता, सुंदर असं पॅटर्न आहे.
वाव,
हे बघा सॉफ्ट सिल्कमध्ये, यामध्ये पण तुम्हाला दहा ते पंधरा डिझाईन आहेत. कलर खूप सारे छान छान असे कलर्स आहेत. हे फक्त हजार रुपयाला आपल्या प्राची फॅशनमध्ये, दोन हजारची साडी हजार रुपयाला, एका एक फ्री, म्हणजे दोन हजारला दोन भेटून जातील तुम्हाला दोन साड्या.
दोन हजारला दोन साड्या.
छान असे कलर्स पण पाहू शकता तुम्ही, सुंदर असे.
आपण दोन हजारची एक एकच साडी घेत असतो, इथं तुम्हाला दोन भेटणार आहेत बघा.
हम्म. हम्म.
सुंदर बॉक्स आहेत.
हा. छान असे कलर्स पण आहेत त्यामध्ये, पाहू शकता तुम्ही कलर्स यामध्ये सुंदर असे कलर्स तुम्हाला पाहायला भेटतील. आणि खूप साऱ्या तुम्हाला यामध्ये डिझाईन पण यामध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. छान असे कलर्स आहेत, डिझाईन पण आहेत त्यामध्ये छान छान.
वाव,
हे बघा कलर पण पाहू शकता तुम्ही, सुंदर असे कलर्स आहेत त्यामध्ये. तर नवीनच पॅटर्न आलेला आहे, यामध्ये पण पंधरा वीस तुम्हाला कलर डिझाईन यामध्ये भेटून जातील छान असे.
मस्त. बघा सगळे डार्क पण आहे, लाईट आहे का डार्क आहे? सगळे सगळे डार्क आहे का?
डार्क लाईट दोन्ही पण कलर्स आहेत यामध्ये, लाईट पण कलर आहे, डार्क पण पाहिजे, डार्क लाईट असे तुम्हाला जसे पाहिजे तसे कलर्स आहेत त्यामध्ये, छान असे कलर्स आहेत, पाहू शकता तुम्ही सुंदर असे.
मस्त, खूपच सुंदर साडी दिसते. लाईट कलर
हे बघा डार्क कलर हवे असेल डार्क कलर पण आहे त्यामध्ये.
बॉक्स. आणि सगळ्या साडीला तुम्हाला भेटणार आहे बॉक्स.
गिफ्ट गिफ्ट पॅकिंग पण खूप छान असं केलेलं आहे.
मस्त दिसायलाही छान, द्यायलाही छान आणि पॅकिंगलाही छान.
आणि दोन हजारची साडी फक्त हजार रुपयाला आपल्या प्राची फॅशनमध्ये, जे की एका एक फ्री, दोन हजारला दोन भेटून जाणार आहेत तुम्हाला. आणि सॉफ्ट सिल्क फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे, पाहू शकता तुम्ही. आणि खूप साऱ्या डिझाईन आहेत, पंधरा ते वीस डिझाईन आहेत यामध्ये.
वाव, सुंदर कलर आहे हा पण मस्त.
नक्की एकदा प्राची फॅशनला व्हिजिट करा, असे छान छान पॅटर्न आलेले आहेत, तर नवीन नवीन सेलचा तुम्ही लाभ घ्या. हे पण पाहू शकता सुंदर असं पॅटर्न फॅन्सी सिल्कमध्ये एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, पाहू शकता तुम्ही.
आणि डिझाईन पण वेगळी आहे मस्त,
कॉन्ट्रास्टचा पल्लू पण छान आहे, सुंदर साडीवरती पूर्ण साडीवरती सुंदर अशी बुट्टीचं काम केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हे फक्त आपल्या प्राची फॅशनमध्ये हजार बाराशे रेंजला तुम्हाला या वस्तू पाहायला भेटतील. हं?
सुंदर एकदम.
दोन हजार बावीसशेची साडी आहे आपल्या प्राची फॅशनमध्ये फक्त.
आणि हे फक्त काय monsoon sale आहे तोपर्यंत.
हं.
monsoon sale आहे तोपर्यंत. कलर्स पण छान असे कलर्स आहेत, यामध्ये पण तुम्हाला डिझाईन भेटून जातील. प्राची फॅशनमध्ये व्हिजिट केल्यानंतर खूप सारी व्हरायटी तुम्हाला पाहायला भेटेल. कलर्स पण पाहू शकता, सुंदर असे कलर्स पण आहेत यामध्ये. त्यामुळे तुम्हाला मेन म्हणजे लाईट डार्क दोन्ही कलर पाहायला भेटतील.
सुंदर हा कलर खूपच मस्त आहे बघा, हा मस्त भेटत नाही लवकर, सुंदर कलर आहे.
आणि फक्त हजार रुपयाला आपल्या प्राची फॅशनमध्ये पाहू शकता तुम्ही, सुंदर असं पॅटर्न आहे. ओलावर बुट्टी आहे साडीमध्ये.
एवढ्या काठा पदराच्या साड्या आपण बघतोय, त्या साड्या फक्त तुम्हाला हजार दोन हजारच्या आतच भेटतात. अजून आपण तीन हजारच्या वर पण गेलेलो नाहीये.
गौ गौरी गणपतीसाठी हवे असतील तर छान असं पॅटर्न आहे, सुंदर असं पॅटर्न.
सुंदर साडी देवीला लागते किंवा पूजेला पण लागते.
हां हा नवरात्रीसाठी छान असं पॅटर्न, कॉन्ट्रास्ट प पल्लू आहे, कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे. हे पण पाहू शकता तुम्ही, सिरोजकी वर्क वर्कमध्ये छान असं पॅटर्न आहे. तीन तीन हजाराची साडी फक्त पंधराशे रुपयाला प्राची फॅशनमध्ये. छान असं पॅटर्न आहे, पाहू शकता तुम्ही.
वाव, खाली ब्रॉड आहे काठ आणि वरती छोटे.
त्यामुळे तुम्हाला छोटा काठ हवा असेल तो पण तुम्हाला यामध्ये भेटून जातील. डिझाईन अलग हवी असेल,
खाली मस्त वाटतो पण असा मिऱ्यांना सुंदर वाटतो मोठा काठ.
सिरोजकी वर्कमध्ये आहे. तीन हजारची साडी फक्त पंधराशे रुपयाला तुम्हाला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये प्राची फॅशनमध्ये. कलर पण खूप सारे असे कलर्स आहेत त्यामध्ये.
आणि बाकी
आणि डिझाईन हवे असतील ना त्यामध्ये वेगळी डिझाईन पण तुम्हाला भेटून जाईल यामध्ये.
वाव,
छान असे कलर, तुम्हाला लाईट कलर हवा असेल लाईट कलर पण यामध्ये भेटून जातील, डार्क कलर पण डार्क कलर पण भेटून जातील यामध्ये.
किती मस्त कलर आहे बघा.
आणि प्लस
असा पूर्ण मध्ये कलर राहील असा,
गोंडा पल्लू आहे, पाहू शकता तुम्ही, छान असं पॅटर्न आहे. तुम्हाला त्यामध्ये जाल वर्कचे हवं असेल सिरोस्की वर्कमध्ये ते पण तुम्हाला यामध्ये पॅटर्न आहे, पाहू शकता तुम्ही. कलर्स वगैरे पण त्यामध्ये छान असे कलर्स वगैरे तुम्हाला त्यामध्ये भेटून जातील. सुंदर असे कलर्स पण आहेत त्यामध्ये, पाहू शकता तुम्ही. एक पॅटर्न तुम्हाला मी ओपन करून दाखवतो, सुंदर असं ब्रायडलला स्वस्तात मस्त हवी असेल, हां छान अशी साडी आहे, पाहू शकता तुम्ही.
हलकी आणि फुलकी.
तीन हजारची साडी कुठेही तुम्ही भाव काढू शकता. तीन हजारची साडी फक्त पंधराशे रुपयाला आपल्या प्राची फॅशनमध्ये.
मध मधली डिझाईन पण छान आहे. तुम्हाला जर डार्क नसेल पाहिजे तर अशी लाईट पण आहे, पण ही पॅटर्न अशी तुम्हाला एक ओपन करून दाखव
पूर्ण सिरोस्की वर्कचं काम केलेलं आहे, पदरावरती बॉर्डरवरती छान असं पॅटर्न. कलर्स पण तुम्हाला असे खूप सारे कलर्स आहेत.
बघा, मस्त कलर.
तुम्हाला यामध्ये छोटी बॉर्डर हवी असेल, मोठी बॉर्डर हवी असेल तर दोन्ही बॉर्डर तुम्हाला यामध्ये अवेलेबल आहेत. आणि खूप सारे डिझाईन आहेत. फक्त पंधराशे रुपयाला प्राची फॅशनमध्ये तीन हजाराची साडी पंधराशे रुपयाला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये. हे पण पाहू शकता, सुंदर अशी कडियाल पैठणी, छान असं पॅटर्न आहे, पाहू शकता. फक्त तुम्हाला दोन हजार रुपयाला, चार हजारची साडी दोन हजार रुपयाला प्राची फॅशनमध्ये फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये पाहू शकता तुम्ही.
Wow, monsoon sale special.
monsoon sale धमाका ऑफरमध्ये त्यावरती तुम्हाला स्टोनचं सिरोस्की वर्कचं पण काम तुम्हाला पाहायला भेटेल. आणि मेनमध्ये याचा ब्लाऊज पण तुम्हाला आरी वर्कचा ब्लाऊज येईल, छान असा भरलेला ब्लाऊज.
Wow, खूपच सुंदर आहे.
चार हजाराची साडी फक्त फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये तुम्हाला दोन हजार रुपयाला पाहू शकता तुम्ही.
वा, काय काय भारी दिसतंय बघा, मस्त.
यामध्ये पण तुम्हाला कलर्स वगैरे छान असे कलर्स आहेत.
गळ्याचा भाग, हाताचा भाग,
आणि त्यामध्ये कलर्स पण पाहू शकता, सुंदर असे कलर्स आहेत त्यामध्ये. तुम्हाला जसे कलर्स पाहिजे तसे कलर्स तुम्हाला यामध्ये प-, प-, पाहायला भेटतील. आणि
प्रत्येकाची डिझाईन अलग अलग पण असू शकते. इथली
कॉम्बिनेशन पण तुम्हाला मस्त असे कॉम्बिनेशन दिलेले आहेत त्यामध्ये, छान असे पाहू शकता तुम्ही कलर कॉम्बिनेशन यामध्ये.
डार्क पण आहे, मेन म्हणजे लाईट पण कलर आहे.
हळदीसाठी हवा असेल क-, कलर कॉम्बिनेशन भरलेल्या ब्लाऊजमध्ये ते पण छान असं आहे, पाहू शकता. फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये चार हजाराची साडी फक्त दोन हजार रुपयाला मान्सून धमाका सेल ऑफरमध्ये.
स्पेशल बघा, हळदीसाठी कलर पाहिजे असेल तर बघा इथं तुम्हाला आत्ताच भेटून जाईल.
हम्म. मार्केटमध्ये तीन साडेतीन चार हजारला विकतात ही भरलेले ब्लाऊज, आपल्या प्राची फॅशनमध्ये फक्त दोन हजार रुपयाला चार हजाराची साडी. कलर पण पाहू शकता, सुंदर असे कलर्स आहेत यामध्ये, छान असे कलर्स पण पाहू शकता, कलर कॉम्बिनेशन आणि प्रीमियम क्वालिटी आहे. वस्तू पण पाहू शकता तुम्ही, कडियाल पैठणीमध्ये छान असं पॅटर्न आहे.
मस्त मस्त, किती सुंदर ब्लाऊज आहे बघा.
हम्म. पाहू शकता तुम्ही, छान असा ब्लाऊज आरी वर्कचा भरलेला ब्लाऊज आहे आणि च-, साडीवरती पण मोराची बुट्टीचं काम केलेलं आहे. सुंदर असं कॉन्ट्रास्ट रिच पल्लू दिलेला आहे, पाहू शकता तुम्ही.
बघा बघा लवकर स्क्रीनशॉट काढा आणि लवकर घेऊन जा दोन हजार मध्ये.
चार हजारची साडी फक्त दोन हजार रुपयाला. हे पण पाहू शक-, पाहू शकता, सुंदर असं पॅटर्न आहे. ऑर-, ऑर्गंजा टिश्यू मटेरियलमध्ये छान असं पॅटर्न आहे, पाहू शकता तुम्ही.
वाव,
कुणाला ऑफिस वेअर टीचर लोकांसाठी हवे असेल तर छान असं पॅटर्न आहे. पंधराशेची साडी फक्त प्राची फॅशनमध्ये हजार रुपयाला पाहू शकता, हजार रुपयाला एकदम लाईट वेट साडी आहे, पाहू शकता.
ही हजारची फक्त. काय पाहिजे बघा, मस्त हजार मध्ये साडी, कलर मस्त, आणि यात लाईट कलर
हम्म. हा, कलर पण खूप छान असे कलर्स आहेत, दहा डिझाईन येतील यामध्ये. कलर्स पण तुम्ही छान असे पाहू शकता तुम्ही, कलर्स पण यामध्ये.
अजून दाखवते की बघा नेसल्यावरती अशी दिसेल.
हम्म. हम्म.
ऑफिसमध्ये स्पेशल किंवा काही एखादी मीटिंग असेल त्यावेळेला तुम्हाला फ्रेश साडी मस्त.
टीचर लोकांसाठी हवे असेल तर छान असं पॅटर्न आहे. तुम्ही यामध्ये कलर पण पाहू शकता, यामध्ये दहा डिझाईन तुम्हाला दहा ते पंधरा डिझाईन यामध्ये पाहायला भेटतील. आणि पंधराशेची साडी, हां डिझाईन वेगवेगळं आहे यामध्ये, खूप सारे डिझाईन येतं.
ओके, फक्त आतलं डिझाईन चेंज आहे ना फक्त,
ऑर्गनच्या टिश्यूमध्ये कोणाला हवे असतील तर तुम्ही लवकरात लवकर विजिट करा. पंधराशेची साडी फक्त मान्सून धमाका ऑफर सेल पंधरा ऑगस्टपर्यंत तुम्हाला ही फक्त हजार रुपयाला भेटून जाणार आहे.
फक्त हजार मध्ये.
हं? तर छान असे कलर्स दहा डिझाईन पण दहा ते पंधरा डिझाईन पण तुम्हाला यामध्ये भेटतील, बघायला पाहायला भेटतील. पोस्टर पण पाहू शकता, सुंदर असा पोस्टर पण आहे त्याचा आणि छान असं मटेरियल आहे, प्रीमियम क्वालिटी आहे.
आणि कॉन्ट्रास्ट मध्ये आहे, मस्त गोंडे पण आहे, लाईट कलर आहे, मस्त.
लवकरात लवकर या.
लवकर या prachi fashion dadar east मध्ये.
हे पण पाहू शकता तुम्ही, साऊथ सिल्कमध्ये सिरोस्की वर्कमध्ये छान असं पॅटर्न आहे, पाहू शकता तुम्ही. पूर्ण असं साडीवरती तुम्हाला जरीचं काम केलेलं आहे, सॉफ्ट फॅब्रिक आहे, लाईट वेट आहे आणि तुम्हाला सिरोस्की वर्क वर्कचं काम बघा पाहायला भेटेल पदरावरती, बॉर्डरवरती.
खूपच सॉफ्ट आहे एकदम मस्त,
असे पॅटर्न तुम्हाला हवे असतील मान्सून धमाका सेल ऑफरमध्ये प्राची फॅशनमध्ये पंधराशे बाराशे अलग अलग रेंजमध्ये तुम्हाला असे वस्तू पाहायला भेटतील, पाहू शकता तुम्ही.
कलर पण छान आहे. आणि आता ही कटवर्क मध्ये येते वाटत,
कटवर्कमध्ये छान असे पॅटर्न आहे, पाहू शकता तुम्ही.
सॉफ्ट सिल्कमध्ये.
मस्त.
ह्यावरती पण तुम्हाला कटवर्कची बॉर्डर दिलेली आहे. असे पॅटर्न तुम्हाला हवे असतील तर तुम्हाला अलग अलग रेंजमध्ये तुम्हाला पॅटर्न भेटून जातील. बाराशे, पंधराशे, दोन हजारच्या रेंजमध्ये अलग अलग रेंजमध्ये तुम्हाला असे पॅटर्न भेटून जातील. आणि काही पॅटर्नवरती तुम्हाला टेन पर्सेंट डिस्काउंट भेटेल, काही पॅटर्नवरती फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे.
जशी साडी आहे तसं.
पंधरा ऑगस्टपर्यंत तुम्हाला भेटून जाईल. तर लवकरात लवकर प्राची फॅशनला व्हिजिट करा. अशा छान छान सेलचा तुम्ही लाभ घ्या. पाहू शकता तुम्ही पॅटर्न पण. आता हे फॅन्सी पैठणीमध्ये पण सुंदर असं पॅटर्न आहे, पाहू शकता. मीनाकारी पदर असा दिलेला आहे आणि छान अशी बुट्टी पण पाहू शकता. गो सिल्वर गोल्डन जरीचं काम केलेलं आहे पूर्ण साडीवरती.
हा कलरच वेगळा आहे मस्त.
मोराची डिझाईन आहे, प्लस सिरोस्की वर्कचं काम पण त्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल.
पटापट.
लवकरात लवकर प्राची फॅशनला व्हिजिट करा. खूप सारी व्हरायटी आली व्हरायटी आलेली आहे त्यामध्ये. छान छान असा सेल लागलेला आहे पंधरा ऑगस्टपर्यंत तुम्ही.
वाव, पल्लूच खूप मस्त आहे याचा.
साऊथ सिल्कमध्ये सुंदर असं पॅटर्न आहे.
बघा मस्त मोरांची डिझाईन,
पदर पण पाहू शकता. असे पॅटर्न हवे असतील तर तुम्हाला हजार, पंधराशे, दोन हजार, बावीसशे, अडीच, तीन असे अलग अलग रेंजमध्ये तुम्हाला असे पॅटर्न तुम्हाला यामध्ये पाहायला भेटतील.
मस्तपैकी स्टोन वर्क.
हे बघा साऊथ सिल्कमध्ये विनाकारी पदर असा दिलेला आहे छान असा, कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे.
वाव,
कलर पण पाहू शकता, युनिक कलर्स आहे त्यामध्ये. आणि तुम्हाला त्यामध्ये डिझाईन वेगळे हवे असतील तर तुम्हाला अशा डिझाईन पण तुम्हाला अलग अलग टाईपमध्ये तुम्हाला त्यामध्ये भेटून जातील.
प्रत्येक वेळेला आपल्याला अलग अलगच डिझाईन पाहायला भेटतात बघा.
हे पाहू शकता तुम्ही.
एवढ्या साड्या बघतो आपण पण एकही रिटर्न नाही होत आपली पीस.
हे सर्व पॅटर्न तुम्हाला साऊथ सिल्कमध्ये सिरोस्की वर्कचं काम तुम्हाला सर्व पॅटर्नवरती पाहायला भेटेल. त्यामध्ये हे पण पाहू शकता, छान असं पॅटर्न आहे साऊथ सिल्कमध्ये.
हे साऊथच्या आहेत का सगळ्या?
हे बघा,
मस्त बघा, स्टोन वर्क पण आहे आणि अलग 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 स्टोन वर्क आहे.
पदर पण पाहू शकता तुम्ही, याचा बॉर्डर पण पाहू शकता छान अशी.
थोडी लेअर या टाईप.
आणि याचा ब्लाऊज पण सुंदर असं तुम्हाला पाहायला भेटेल. त्यामध्ये तुम्हाला असं सिरोस्की वर्कचं तुम्हाला काम केलेलं बघायला भेटेल. पाहू शकता तुम्ही, ब्लाऊज पण पाहू शकता, याचा सुंदर असा ब्लाऊज आहे. ह्यावरती बॉर्डर पण पाहू शकता तुम्ही, सुंदर अशी कॉन्ट्रास्ट बॉर्डर दिलेली आहे.
ओके, याच्यावर हेवी ब्लाऊज आहे,
पूर्ण सिरोस्की वर्कचं काम केलेलं आहे. आणि यावरती तुम्हाला आरी वर्कचा ब्लाऊज पण तुम्हाला असा छान असा ब्लाऊज पाहायला भेटेल.
पूर्ण हेवी वर्क मध्ये.
असे पॅटर्न हवे असतील तर तुम्हाला तीन साडेतीन हजारापासून तुम्हाला आपल्या प्राची फॅशनमध्ये पाहायला भेटतील मान्सून धमाका सेल ऑफरमध्ये.
वर्क वाढेल, प्राइस वाढेल.
हां, अलग अलग डिझाईनमध्ये तुम्हाला डिस्काउंट पण देईल. काही पॅटर्नवरती टेन पर्सेंट, काही ट्वेंटी पर्सेंट.
अतिशय सुंदर असं बघा वर्क पाहिल्यावरतीच खूप मस्त.
पाहू शकता विनाकारी वर्क आहे साडीवरती. आणि कलर कॉम्बिनेशन पण पाहू शकता, सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे त्यामध्ये.
वाव, खूपच मस्त आहे.
हे बघा साऊथ सिल्कमध्ये असे पॅटर्न पाहिजे असतील लवकरात लवकर प्राची फॅशनला व्हिजिट करा. मान्सून धमाका सेल लागलेला आहे, पंधरा ऑगस्टपर्यंत आपला सेल राहील. असे पॅटर्न पाहिजे असतील तर तीन साडेतीन हजारापासून तुम्हाला आपल्याकडे भेटून जातील. अलग अलग टाईपमध्ये साऊथ सिल्क वगैरे तुम्ही घ्याल तसे पॅटर्नमध्ये भेटून जातील.
हे कशामध्ये आपलं बनारसीमध्ये येते काय?
नाही बनारसीमध्ये नाही, हे तुम्हाला सॉफ्ट सिल्कमध्ये आहे.
अच्छा, तरी डिझाईन थोडी तशी वाटते.
ब्रायडलसाठी खूप छान असं पॅटर्न आहे.
आणि मेन म्हणजे स्टोन वर्क असल्यामुळे मस्त वाटते, मध्ये काहीच नाहीये
पूर्ण पूर्ण हँडलूमचं स्टोनचं काम दिलेलं आहे, पूर्ण हेवी स्टिच केलेलं आहे. पदर पण पाहू शकता, बॉक्स टाईप पल्लू दिलेला आहे, फॅन्सी पल्लू.
बघा.
ब्रायडलसाठी कुणाला शालू नको हवं नको हवं असेल तर हे पण पॅटर्न खूप छान असे फॅन्सी टाईपमध्ये.
फक्त थोडं काठाला वर्क आहे, मध्ये प्लेन आहे.
त्यामुळे तुम्हाला डिझाईन आता डार्क कलर, त्यामध्ये लाईट कलर हवे असतील अलग टाईपमध्ये तर ते पण पाहू शकता. सुंदर असं पॅटर्न आहे बघा, थोडं युनिक पॅटर्न
मस्त.
पाहू शकता तुम्ही. लाईट कलरमध्ये छान असं गोंडा पल्लू दिलेला आहे, पुढे शिरोजकीवरचं काम केलेलं आहे पदरावरती, बॉर्डरवरती, पूर्ण साडीवरती डिझाईन थोडी युनिक पॅटर्न आहे, पाहू शकता तुम्ही.
आणि मधली डिझाईनच वेगळी आहे.
बॉर्डर पण पाहू शकता. तर असे पॅटर्न तुम्हाला पाहिजे असतील तर प्राची फॅशनला नक्की एकदा विजिट करा. असे पॅटर्नमध्ये तुम्हाला तीन चार हजारापासून म्हणजे अलग अलग रेंज पंचवीसशे तीन हजारापासून तुम्हाला असे अलग अलग पॅटर्न तुम्हाला पाहायला भेटतील प्राची फॅशनमध्ये. तर आपला सेल पंधरा ऑगस्टपर्यंत राहील, तर तुम्ही लवकरात लवकर प्र विजिट द्या.
लवकर या, व्हिजिट द्या,
आणि आपला ॲड्रेस आहे dadar ईस्ट, dadar स्टेशनपासून पाच मिनिटाच्या अंतरावर आपलं prachi fashion ब्रँच आहे. तर तुम्ही लक नक्की प्राची फॅशनला विजिट करा आणि छान छान सेलचा लाभ घ्या.
साड्या घेऊन जा.
आणि आपली prachi fashion ही एकच ब्रँच आहे, ती फक्त dadar dadar ईस्टला आहे.
ईस्ट.
तर नक्की एकदा विजिट करा.
तर आज आपण आलो होतो prachi fashion dadar ईस्टला. खूप सुंदर सुंदर मान्सून सेलच्या साड्या आहे. आधी पण आपण घेतल्या तेही व्हिडिओ बघा तुम्ही, आता पण आपण केलेली ती पण बघा. सगळ्या वेळेला आपल्याला नवीन नवीन साड्या पाहायला भेटतात. जी आवडली साडी त्याचा स्क्रीनशॉट काढा. बाहेर ज्या साड्या भेटतात त्यापेक्षा तुम्हाला स्वस्तात स्वस्त कमी सूटमध्ये भेटणार आहे, कमी टक्क्यांमध्ये भेटणार आहे. खूप सुंदर साड्या आहे, तुम्ही बघतातच आहे. इथं या, व्हिजिट द्या प्राची फॅशनमध्ये dadar ईस्टला आहे. त्यांचा नंबर पत्ता आपण स्क्रीनवर दिलेला आहे. लवकर या, व्हिजिट द्या आणि मान्सून सेलचा फायदा आहे का. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.